तर हे मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो, आता आज आहे आमची पार्टी. तर पोरा पोरांची पुन्हा एकदा, त्या दिवशी आम्ही पार्टी केली, तर आता आपल्या गावातली पोरं आहेत, तर आज आता आम्ही पार्टी करणार आहोत. तर मम्मी आपला चिकन मॅरिनेट करते, तर तुम्हाला दाखवतो चला, कारण की आम्हाला काय मसाले वगैरे टाकता येत नाही नीट, आम्ही कसा पण करतो. तर आता मम्मी आज करते, तर चला तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, चिकन मॅरिनेट करायला. तर मम्मी काय काय टाकलंय?
आले लसणाची पेस्ट, चिकन धुवून घेतला.
हां.
ना मग आले लसणाची पेस्ट टाकली, आता दही टाकायला घेतलंय.
अजून मध्ये हे करून घेतला, आता दही टाकते आणखी. आधी मम्मीने टाकलेला आल्या लसणाची पेस्ट आणि अजून काय टाकलेला का?
काय नाही, दही टाकले.
आल्या लसणाची पेस्ट आणि दही टाकलंय बघता. आता घेऊ मीठ टाकून.
आकडे मोठा आहे ना मसाला.
तर बघा मीठ चवीनुसार.
कोथिंबीर आहे का? ते कोथिंबीर
मित्रांनो, आता घेऊ आपण मटन मसाला टाकून.
मला वाटलं करून का असेल सर.
अरे मी काढूनच नाही.
इथं हळद टाकली, मसाला घरचा मसाला, तिखट मसाला.
बस ये ना मक्याचं पीठ का.
मित्रांनो, आता घेऊ आपण सॉस टाकून,
तंदुरी.
तंदुरी. हे काय धना पावडर का?
धना पावडर.
तरी बघा धना पावडर टाकली, नाही तर तंदुरी सॉस टाकायला घेतलाय.
म्हणजे याच्यामध्ये करून काय तरी याच्यात झालं, नंतर बघू. झाड आहे ते कोण असा का नाही.
ते घेतलाय आता मम्मीने अंडा टाकायला.
मसाला कुठं पण यूज करू शकतो आपण. बटर पण आणला इथे आम्ही.
3 अंडे आहेत मित्रांनो.
तेव्हा वेगळे मक्याचं पीठ.
आण बा तिथे इकडे आण, मलाच कालवायला लागेल मला.
आता मम्मीने मिक्स करायला, तर मिक्स करून घेऊ.
मिरचीची पेस्ट होती ना ग, कुठून आणली?
टाकली टाकले गोला.
हा
करायला केली नाही ना बा तिथून.
हा.
मित्रांनो, मिरची पेस्ट टाकून घेऊ आणि आल्या लसणाची पेस्ट आहे टाकलेली, परत थोडे थोडे टाकले वरच करून घेऊ.
हां, मिरची पेस्ट.
मित्रांनो, आता आपण 1K सबस्क्रायबर्सच्या खूप जवळ आहोत, फक्त 80 सबस्क्रायबर्स पाहिजेत आता आपल्याला. तर लवकर लवकर सर्वांनी सबस्क्राईब करा. मग काय करा,
चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.
तर बघा मम्मीने आज सांगितलंय, तर आता व्हायला पाहिजेत आपले लवकरात लवकर 1K subscribers. मग आपण सेलिब्रेशन जोरात करू 1K सबस्क्रायबर्सचा.
सगळ्यांनी या.
सगळ्यांनी या 1K subscribers झाल्यानंतर, त्याच्या आधी कोणी नका येऊ, 1K झाल्यावरच या. तर चला आता घेतलाय कलर टाकायला आपला. तर फ्रूट कलर टाकलेला आहे आता. हो पडलाच नाही,
पडला पडला आता.
आता पडला. मित्रांनो, आपला चिकन झालाय मॅरिनेट करून.
फ्रीजमध्ये ठेव.
तर बघा, तर मम्मीने एवढा जस्ट मॅरिनेट केलाय. तर आता ठेवू आपण. मम्मी कुठं ठेवायचे? फ्रीजमध्ये का?
फ्रीजमध्ये ठेव थोडंसं.
किती मिनिटं?
15-20 मिनिट.
15-20 मिनिटं चिकन आता आपण ठेवू फ्रीजमध्ये बंद करून. तर चालू बघा, घे का ठेव.
तर आजच्या ब्लॉग मध्ये मम्मी काय येणार आहे?
खूप मजा येणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा.
ब्लॉग.
पोरं कशी एन्जॉय करतात खाताना, पण टेस्ट कशी सांगतात ते पण सांगा. नक्की टेस्ट सांगाल ना तुम्ही?
मग 100%. माग आता त्या दिवशी आम्ही पार्टी केली तर आम्ही वाटण कुठल्या कुठं टाकत होतो, काय टाकत होतो, आज म्हणून तुझ्याकडे आलोय, तर तू कशी बरोबर देशील करून. चला मित्रांनो, आता गावामध्ये जाऊ. तर गावामध्ये पोरं आहेत तिथं, तर तिकडे आपल्याला चिकन भुजिंग करायचे, तर तिकडे चला जाऊ. फक्त मम्मीने चिकन मॅरिनेट करून दिले आपल्याला. आता आपण आलो आपल्या जागेवरती बनवायचे इथं, तर बघू शकता.
ए बाबा इकडे मीठ मीठ बघ एकदा कसं आहे, मीठ टाकाला थोडासा बघ.
तर इथं बघा आता आपला चिकन मॅरिनेट केलेला आणि इकडे आपली चूल वगैरे आपण बनवलेली आहे आता.
मीठ बघ ना, बनवलेली.
तर बघू शकता तुम्ही इथं आपला रेडी आहे सर्व काय आता.
कमी आहे का जास्त आहे बघ, बघ पिशी मग टाकाला मीठ घेऊन आला मी होता घरच्या.
इथं कौल फ्राय, इकडे एकीकडे चिकन भुजिंग. तर मित्रांनो आता घेते आपली चूल पेटवायला. तरी बघा इथं, तर बघू शकता तुम्ही एक साईडला कौल फ्राय, एकीकडे चिकन भुजिंग.
प्लास्टिक प्लास्टिक
<laughs> तर लवकर व्हायला पाहिजे म्हणून इकडे कौल लावलाय आणि दोन आपल्याकडे स्टिक आहेत, तर तुम्हाला दाखवतो बघा स्टिक.
हे स्टिक कुठे रे? स्टिक बघ ना, स्टिक भर ना पटकन. त्या गाणी सोड रे.
मित्रांनो ही बघा स्टिक आपली. तर आता हिला घेऊ आता चिकन लावून आपण.
हे तिथली काठी द्यायची.
तर पटापट तर ऋषी हे करतोय बघा आता पटापट.
हात मागे घे ना तो लास्ट लागे ना हात तो.
कोणतं
नाही नाही, पहिले या करून पुढं एक एक टाकून ठेवतो ना, नंतर ते पसरवतो.
जरा काय काय बघत होतो रे
बघा ऋषी पटापट हे करून घेईल, स्टिकला लावून घेईल चिकन आपला. 1.5 किलो चिकन आहे आपला, 1.5 किलो. नाही तर आहे अमूल बटर. इकडे घेतले चूल पेटवाला.
बाबा गो होती बघ ना पेट्रोल
पहिली स्टिक आपली रेडी झाली, तर बघू शकता हे बघा
लावतीस ठीक आहे.
पहिली स्टिक ऋषीन तयार केलेले, चिकन लावून घेतलेले तिला. तर आता भुजिंगला करू आपण.
टाइम आहे, ते पेटून दे.
आपल्या बटर लावायला घेतलंय <laughs>
मस्का पण मस्का खाऊन.
एक नंबर. आता कौल घेऊ मस्त ठेवून इकडं.
कोण कोण बोला तुला बटरनी कसा होतो माहिती का तुला?
बटरने भारी भाई एक नंबर.
थांब ना, थांब, थांब, थांब. या काढ ना.
हा टाक ना का टाक.
बघा आपला कसा पेटलाय, एक नंबर जाल पेटलाय आपला. बघा आपली पब्लिक एवढी जण होतो आम्ही. तर इंगल तयार करायला घेतलं आम्ही.
हे जा तो पाट्या बघा तुम्ही दोघं तिकडे जण थोडा थोडा एकटा येतो परत जा.
पहिली स्टिक आपण ठेवलेली आहे आता चिकन भुजिंग करण्यासाठी. तरी बघू शकता एक नंबर.
लाईट मार, लाईट मार ना.
ए जवळ घेऊन एवढं लांब ठेवलं का ते?
आणि इकडे बघा कौलावरती पण मस्त अमूल
काय दाणे चला आता.
अरे वापे वापरू शिजतील त्या.
बटर टाकलेलं आहे आपण.
हे टाकणार किती तू?
तर आता इथं आपण चिकन टाकून घेऊ.
बाबा का तो हे बाजूला
थांब ना, साईडला सुका आहे ना बाई, दोन
नाही असू दे ना, वर तू टाकणार ना आपण डबल बघू दे करतो याच्यावर टाकतो.
ना. ठीक आहे, टाक.
तर बघा पहिला चिकन आपला कौल फ्रायचा, तर कौलावरती गेलेला आहे.
त्या बाजूला
बाबा स्नॅप टाकतोय आलाय वाट लावला.
त्या बाजूला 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 तांदूळ तिच्या जवळ करतो हाताकडे तुझ्या थोडासा
एक नंबर बघा ऋषी टाकतोय.
तिथं टाक.
चिकन किती जात नाही का ते?
हा, कर जवळ. हा बस. थांबा का आता मी यावं त्याच्यावर बरोबर.
थांब जरा का पहिले सगळं.
मस्त झालाय बाबा, पटकन टाक.
लगेच नको, थोडा होऊ दे ना थोडा.
थांब ना, तो बटर टाकलेलं त्याच्यावर, थोडासा टाकला असता ना, आता झाले तर मस्त.
मग
तर आता घेऊ आपल्या इकडे चिकनवर बटर टाकून.
आपल्या चिकन मध्ये बटर टाक.
थांब थांब. ए, इकडे थोडा विजावर.
आज पण एक नंबर भेटले मित्रांनो आमची
ऐक ना, विजावर लगेच नको बटर टाकू,
हा एक सेकंड
चिकन भुजिंग आणि चिकन कौल फ्राय मिक्स.
नाही वाया जातो रे बटर त्याला.
इथं अमोल बटर टाकायला घेतलंय.
वाया जाईलच तो.
वाया
काढी तिकडे तुम्ही मला.
एक नंबर.
त्याच्यावरून बटर सोडत ना.
एक काढ दे. चिकन घेऊ तर पलटी करून आपण चिकन पलटी करून घेऊ. कौलावरचा बघा आता चिपकलाय चिकन कौलाला.
आणि ती वाटी तर कशी
नॉर्मल हाफ फ्राय.
तर मित्रांनो पहिली स्टिक आपली तयार झाली आहे चिकनची. तर बघू शकता चिकन भुजिंग झालेलं आहे पहिला. बघा काढायला घेतलाय.
तेव्हा काढतो मी.
आयल्याशी आपल्याकडे काहीच नाही ना मोठा या काढायला.
तो कागदात काढू आता काय नवी चिक लाव ऋषी, फोन बंद करतो.
एक नंबर बघा, एक नंबर शिजलेत.
अरे म्हणून बोलतो याच्यावर ताट ठेवा रे. इकडे मार, याच्यावर फ्लॅश मार.
तेल चांगला कोण?
तर मित्रांनो कौलावरचे पण आता आपले रेडी झाले चिकन. तर बघू शकता एक नंबर शिजलाय बघा.
बाबाकडे बोलला याच्यावर बोलतो.
पेटो जाल पेटो डायरेक्ट तिथं.
आपण दोघं दगडी कॉल लावडा.
दुसरी स्टिक पण लावली आपली.
तो खालचा पण जाल भिजलाय, तो पेटव ऋषी, फुक मार.
तिथं पाणी टाकायला लागतील तेव्हा पेटेल तो.
आपण दोघं दगडी कॉल आहे का?
तर मित्रांनो आता आमचा चिकन भुजिंग झालेलं आहे मित्रांनो.
घे ना लावड्या, उठला आता.
तर आता बसले बघा सर्वजण खायला बसलोय आम्ही.
ए आता ठीक इथे घ्या ना सगळे घेऊन.
तर आम्ही सर्वजण जेवून आलतो. तर जेवल्यानंतर आमची प्लॅनिंग झाली अचानक भयानक, तर त्याच्यामुळे.
घेऊन ये ना.
तर बघा चिकन भुजिंग मस्त थंडी पडलेली थंडीमध्ये.
घे ना.
तर चला आता खाऊन घेऊ.
बरोबर आहे ना?
तर हा चाट मसाला.
ओके.
तर चला आता खातो मी.
बटर उमलायला लागते.
राजू कसा आहे, कसा आलाय?
मसाला.
मग.
Pretty lies, look me in the face, tell me that you love me, even if it's.